नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिन्यात तुमच्या शरीराच्या या भागावर बांधा काळा धागा आणि तुमच्या सर्व समस्या त्रासांपासून मुक्तता मिळेल. गृहदोषापासून ते घरात चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या अनेक चुकीच्या वस्तू असतात आणि वास्तुदोष देखील यांचे कारण असू शकतात. चला तर जाणून घेऊयात काय आहे माहिती. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झाला आहे. भोलेनाथांच्या आवडत्या गंगाजलापेक्षाही पवित्र असलेला हा महिना प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. असे म्हटले जाते की श्रावणमध्ये केलेले कोणतेही शुभ कार्य कधीही व्यर्थ जात नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही या पवित्र काळात तुमच्या शरीरावर काळा धागा बांधला आणि मनापासून तुमची इच्छा बोलली तर ती भोलेनाथांच्या कृपेने निश्चितच पूर्ण होते. 2025मध्ये श्रावण 25 जुलैपासून सुरू होईल आणि 23 ऑगस्टपर्यंत राहील. तर आणि यावेळी 4 शुभ सोमवार येत आहेत. पहिल्या सोमवारचे व्रत 28 जुलै रोजी ठेवले जाईल आणि शेवटच्या सोमवारचे व्रत 18 ऑगस्ट रोजी ठेवले जाईल. सोमवार 4 ऑगस्ट रोजी येईल. भक्तांनो, हा तोच काळा धागा आहे जो यशोदा मातेने श्रीकृष्णाला घातला होता. हा भगवान शिवाला समर्पित आहे आणि शनिदेव, हनुमानजी आणि मा दुर्गेचे आशीर्वाद घेऊन येतो. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो. काळा धागा ना श्रीमंती पाहतो ना गरिबी. मुकेश अंबानीपासून ते चित्रपट तारे, अगदी मोठे उद्योगपतीही तो घालतात. भक्तांनो, श्रावण महिना सुरू आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादासाठी हा सर्वात पवित्र काळ आहे आणि यावेळी श्रावण खूप खास आहे, कारण 4 सोमवार आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या शरीरावर काळा धागा बांधला नसेल तर समजून घ्या की तुम्ही स्वतः महाकालच्या आशीर्वादाला नकार दिला आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमचा राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनेलला म्हणजेच तुमच्या आवडतं चॅनेल स्वामी समर्थ बाळ लगेच सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. माता दुर्गेचे प्रेम आणि लक्ष्मीजींचे धन सर्व काही निघून तुमच्या घरी येईल. तर क्षणभरही विलंब करू नका, कारण आज आम्ही तुम्हाला काळा धागा कधी, कसा आणि कुठे बांधायचा आणि तो तुमचे भाग्य का बदलू शकतो हे सांगणार आहोत. भक्तांनो, तुम्ही अनेक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री पाहिल्या असतील. त्यांच्या पायावर, हातात आणि कमरेवर काळे धागे बांधले जातात.
अनेक मोठे उद्योगपती, व्यापारी आणि देशांचे पंतप्रधान देखील त्यांच्या हातावर काळा धागा बांधतात. हा फक्त योगायोग आहे की हेच त्यांच्या आयुष्यातल्या यशाचे रहस्य आहे? कदाचित तुम्ही कधीही याबद्दल विचार केला नसेल. बरेच लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, पण विचार करा, असे बुद्धिमान, सुशिक्षित, तर्कसंगत लोक कोणत्याही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतील का? नाही भक्तांनो, काळा धागा हा फक्त एक धागा नाही, तो एक शक्ती आहे, एक संरक्षण कवच आहे. तर आता तुम्ही म्हणाल की आपण काळा रंग अशुभ मानतो, पूजेदरम्यान काळे कपडे घातले जात नाहीत, मग काळा धागा शुभ का मानला जातो? पण लक्षात ठेवा, काळे कपडे आणि काळा धागा या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ, मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळा धागा तिलक लावला जातो, नाभीच्या खाली काळा धागा बांधला जातो. त्याचप्रमाणे प्रौढ देखील हा धागा नजरेचा बट्टू, ऊर्जा रक्षक आणि भाग्यप्रवर्धक म्हणून बांधला जातो. भक्तांनो, काळ्या रंगात नकारात्मक ऊर्जा शोधण्याची शक्ती असते. म्हणूनच शक्तीची देवी मा काली यांनीही काळा रंग तिच्या अस्तित्वाचे प्रतीक बनवला. भगवान विष्णूंच्या मूर्ती देखील अनेक वेळा गडद रंगात दिसतात. यावरून असे दिसून येते की काळा रंग अंधार नाही, तर ऊर्जा आहे. एक अशी ऊर्जा जी संरक्षण करते, वाईट नजर दूर करते आणि तुमच्या प्रगतीच्या मार्गातील प्रत्येक अडथळा दूर करते. म्हणून आता उशीर करू नका. श्रावण चालू आहे, भोलेनाथांचे आशीर्वाद वर्षाव होत आहे आणि जर तुम्ही या शुभ मुहूर्तावर काळा धागा बांधला नाही तर समजून घ्या की तुम्ही स्वतः तुमच्या नशिबाचे दार बंद करत आहात. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कोणता धागा घ्यायचा ते सांगू, कोणत्या दिवशी तो घालायचा आणि शरीराच्या कोणत्या भागावर बांधायचा हे सर्वात जास्त परिणाम देईल. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला असेल तर तुम्ही स्वतः महाकालाचे आवाहन नाकारले आहे असे समजा. तर भक्तांनो, जेव्हा आपण म्हणतो की श्रावणात शरीरावर काळा धागा बांधणे चमत्कारिक आहे, तेव्हा त्यामागे कोणताही अंधश्रद्धा नाही, तर खोल आध्यात्मिक रहस्य लपलेली आहेत. आणि जर तुम्ही आजचा व्हिडिओ चुकवला असेल तर तुम्ही स्वतः महाकालाचे आवाहन नाकारले आहे असे समजा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हा धागा कोणत्या दिवशी घालायचा आणि शरीराच्या कोणत्या भागावर बांधायचा, जेणेकरून त्यांचा परिणाम सर्वात खोलवर होईल. शालिग्राम म्हणून पूजा केल्या जाणाऱ्या काळ्या दगडाचा भक्तांसारखाच परिणाम होतो असे मानले जाते. कोणत्याही धातू किंवा दगडाच्या मूर्तीचा असा प्रभाव पडत नाही. हा तोच शालिग्राम आहे जो विष्णूंचे प्रतीक मानला जातो.
तुळशीच्या झाडांपासून निघणारे बिया देखील काळे असतात आणि ते शुभतेचे प्रतीक देखील मानले जातात. इतकेच नाही तर कपिला गाय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काळ्या गायीला धार्मिक ग्रंथांमध्ये खूप पवित्र मानले जाते. तिच्या पायाची धूळ कपाळावर लावल्यानेही पापे धुवून जातात. काळ्या कुत्र्याला भगवान भैरवांचे वाहन मानले जाते आणि शनी साडेसातीच्या किंवा कोणत्याही ग्रह दोषांच्या बाबतीत काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने खूप शुभ परिणाम मिळतात असे म्हटले जाते. तर आता विचार करा की हा साधा दिसणारा काळा धागा किती शक्तिशाली असू शकतो. जेव्हा तुम्ही तो तुमच्या शरीरावर बांधता तेव्हा तो नकारात्मक ऊर्जा आत येऊ देत नाही आणि तुमच्या आतली ऊर्जा बाहेर जाऊ देत नाही. ते एक प्रकारचे संरक्षण कवच आहे बनले. आणि तुम्ही स्वतः पाहिले असेल की जेव्हा तुम्ही कोणत्याही धार्मिक स्थळी जाता, मग ते माता वैष्णवी देवीची दरबार असो, हरिद्वारची पवित्र भूमी असो किंवा पूर्णगिरी धाम असो, तेव्हा तिथले पुजारी तुम्हाला प्रसाद म्हणून काळा धागाच देतात. हा सामान्य धागा नाही, हा देवांच्या चरणांनी स्पर्श केलेला पवित्र धागा आहे. तुम्ही तुमचा धागा पुजाऱ्याला देता आणि त्या बदल्यात तो तुम्हाला देवाच्या आशीर्वादाच्या स्वरूपात एक धागा देतो. हा काळा धागा महागडा नाही, तो फक्त 2 रुपये, 5 रुपये किंवा 10 रुपये किंवा 20 रुपये उपलब्ध भेटतो, पण त्याची शक्ती अमूल्य आहे. त्यांची ऊर्जा इतकी तीव्र आहे की ती कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, वाईट नजर किंवा मानसिक त्रास ताबडतोब दूर करते. ते तुमच्या जीवनात स्थिरता आणते, ते आनंद आणि वंशाचा मार्ग उघडते. म्हणून भक्तांनो, आता उशीर करू नका. श्रावणाचा काळ आहे, भोलेनाथांच्या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. आज एक काळा धागा घ्या, तो तुमच्या शरीरावर भक्तीने बांधा आणि पहा तुमच्या आयुष्यात एकामागून एक चमत्कार कसे घडू लागतात. मुख्यतः तुमच्या प्रत्येक कामात अडथळे निर्माण करणारी नकारात्मकता घरात अशुभता आणते, याचा शेवट यासोबत होईल. ही नकारात्मकता तुमच्या आयुष्यात अडथळा म्हणून उभी आहे. तुम्ही कितीही कष्ट केले तरी तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नाही. परिणामी पैशाची कमतरता निर्माण होते, आर्थिक समस्या तुम्हाला त्रास देऊ लागतात, चिंता वाढते, ती चिंतासोबत त्रास घेऊन येते आणि नंतर कुटुंबात अशांतता वाढते आणि नंतर पती पत्नीमधील संवाद नाहीसा होतो, भांडणे होतात. या नकारात्मकतेची अनेक कारणे असू शकतात. गृहदोषांपासून ते घरात चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या अनेक चुकीच्या वस्तू आणि वास्तुदोष देखील यांची कारणे असू शकतात. पण सर्वात मोठे कारण म्हणजे दुसऱ्यांची वाईट नजर.
हे मत्सर आणि मत्सरामुळे घडते. वाईट नजर आपल्यावर पडते. अशी नकारात्मकता आपल्याला आयुष्यात कधीच पुढे जाऊ देत नाही. ती आपल्याला नेहमीच दुःख आणि निराश देते. आपण खूप मेहनत आणि समर्पणाने काम करत राहतो, तरीही पुरेसे यश आपल्यापासून मैल दूर आहे. पण आजचा उपाय इतका प्रभावी आहे की तो कोणत्याही नकारात्मक शक्तीला तुमच्यावर वर्चस्व गाजू देणार नाही. तो ग्रहदोष दूर करेल, तो त्यांच्यात शुभता आणेल, जेणेकरून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकता. तुम्ही नशिबाचा हिशोब प्रत्यक्षात आणू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रेशीम किंवा कापसाचा काळा धागा लागेल. हा थोडा वेगळा उपाय आहे. काळा धागा बांधण्याची प्रथा नवीन नाही. अनेक वर्षांपासून तो हात, पाय, मान आणि हातावर बांधला जात आहे. मुळात तो वाईट नजरेपासून वाचण्यासाठी, शरीरात शक्ती मिळविण्यासाठी, कमकुवतपणा दूर करण्यासाठी, शत्रूंपासून वाचवण्यासाठी बांधला जातो. खरं तर काळा धागा माणसाला इतर अनेक त्रास आणि समस्यांपासून वाचवून श्रीमंत होण्यास मदत करतो. मैत्रिणींनो, खरं तर आपले शरीर 5 तत्वांपासून बनलेले आहे. हे पंचतत्व आहेत पृथ्वी, वायू, अग्नी, पाणी आणि आकाश. यापासून मिळणारी ऊर्जा आपल्या शरीराचे संचालन करते. त्यांच्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेपासून आपल्याला सर्व सुखसोयी आणि सुविधा मिळतात. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या वाईट शाप आणि वाईट नजरेने प्रभावित होतो, तेव्हा या पंचतत्वांपासून मिळणारी संबंधित सकारात्मक ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणूनच काळा धागा शरीरावर बांधला जातो. तर काळा रंग वाईट नजर लावणाऱ्या व्यक्तींची एकाग्रता भंग करतो, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकत नाही. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे 5 घटक चांगले काम करतात, तेव्हा त्याला विशेष संपत्ती आणि राज्य मिळते, त्याला राजाचे सिंहासन मिळते. मैत्रिणींनो, तुम्ही त्याचा वापर वेगवेगळ्या प्रकारे करू शकता आणि त्यानुसार तुम्हाला तो लांब धागा घ्यावा लागेल. हा काळा धागा नकारात्मकता शोषून घेतो. काळा रंग वाईट गोष्टी शोषून घेतो, तो त्यांना शोषून घेतो. आणि म्हणूनच तुम्ही अनेकदा पाहिले असेल की जेव्हा तुमच्या घरात लहान मुलं असते आणि तेव्हा घरातील वडीलधारी लोकही वाईट नजरेपासून त्यांचे रक्षण करण्यासाठी काळा तिलक लावतात. पायापासून तळहातापर्यंत, कपाळावर आणि मानेमागे काळा तिलक लावला जातो. लग्नाच्या वेळीही वधूवरांना काळा तिलक लावला जातो. हा काळा रंग नेहमीच वाईट शक्तींपासून रक्षण करतो. म्हणून श्रावण सोमवार किंवा श्रावणाच्या कोणत्याही वेळी तुम्हाला जवळच्या शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात काळा धागा बांधून जावे लागेल. तर जर तुम्ही शनी मंदिरात गेलात तर शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण केले जाते. त्या तेलात थोडा काळा धागा बुडवावे किंवा त्या धाग्यावर थोडेसे तेल लावावे. जर तुम्ही हनुमान मंदिरात गेलात तर तुम्हाला या धाग्यांवर हनुमानजींच्या पायांचे सिंदूर लावावे लागेल आणि त्या धाग्यात 7 गाठी बांधाव्या लागतील. भक्तांनो, श्रावण महिना सुरू आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादांचा वर्षाव होत आहेत. अशावेळी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील समस्या संपवायच्या असतील तर एक छोटासा उपाय तुमचे नशीब बदलू शकतो. तुम्हाला फक्त एका काळ्या धाग्यात 7 गाठी बांधाव्या लागतील, पण प्रत्येक गाठ बांधताना तुम्हाला प्रत्येक समस्या देवांच्या चरणी विनंती म्हणून ठेवावी लागते. म्हणा, हे देवा, माझ्या घरात पैशांची कमतरता आहे. हे देवा, मला माझ्या मुलांची काळजी वाटते. मला नोकरी मिळत नाहीये. कर्ज वाढत आहे. कौटुंबिक जीवनात कलह आहे. मन अस्वस्थ आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही सर्वात मोठे 7 प्रश्न आहेत ते प्रत्येक गाठीसह देवाला सांगा. मग तो धागा हातात घ्या, देवांसमोर दिवा लावा आणि अय्यम शयम श श राय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. ही प्रक्रिया तो धागा परिपूर्ण बनवेल. तो परिपूर्ण न करता काळा धागा फक्त एक धागा असतो, त्यांचा कोणताही परिणाम होत नाही. जर तुम्ही काली मातेच्या मंदिरात गेलात तर नारळ, चुनरी, फुले आणि प्रसादासह एक अतिरिक्त काळा धागा घ्या. जेव्हा तुम्ही देवीच्या चरणी प्रसाद अर्पण करता तेव्हा तो धागा पुजाऱ्याला द्या आणि त्याला स्पष्टपणे सांगा की तुम्हाला कोणत्या समस्येसाठी तो हवा आहे. स्वतःसाठी, तुमच्या मुलांसाठी किंवा आजारी व्यक्तींसाठी. पुजारी तो धागा मंत्रांनी पवित्र करून तुम्हाला देईल. देवीच्या चरणी अभिषेक केल्यानंतर येणारा काळा धागा अद्भुत आहे. त्यांचा परिणाम आश्चर्यकारक आहे. तो शत्रूंना दूर करतो. तो पितृदोष, कालसर्प दोष, शनी आणि मंगळ यांसारख्या गृहांच्या अडथळ्यांना शांत करतो. मुले तो घातल्यास घाबरत नाहीत, ते शांत झोपतात आणि त्यांचे आरोग्यही चांगले राहते. आणि जर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात गेलात तर प्रथम बसा आणि हनुमान चालिसा पठण करा आणि नंतर भक्तीने 7 गाठी बांधा आणि प्रार्थना करा. त्यानंतर ज्या धाग्यात तुम्ही गाठ बांधली आहे तो दिव्याच्या वरून 7 वेळा घ्या. तो काढताना तुम्हाला ओम हनुमते नमः हा मंत्र 7 वेळा जपावा लागेल. या उपायांदरम्यान किंवा नंतर तुम्हाला कोणाशीही बोलण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या घरी शांतपणे जावे लागेल. नंतर तुम्हाला तो धागा त्या एका रात्रीसाठी तुमच्या घराच्या मंदिरात ठेवावा लागेल. आता तुम्हाला तो धागा तुमच्या किंवा ज्या व्यक्तींसाठी तुम्ही हा उपाय करू इच्छिता त्यांच्या हातावर बांधावा लागेल. जर तुम्ही मोठा धागा घेतला असेल तर तुम्ही तो तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या हातावर बांधू शकता. तो संरक्षक कवचासारखा काम करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. श्रावणामध्ये हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.
बाय.